श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज अठरा फेब्रुवारी, वार मंगळवार, चित्रा नक्षत्र सकाळी सात चौतीसपर्यंत आहे. आज सात चौतीसपर्यंत म्हणजे साडेसातपर्यंत तुम्ही श्रीपाद स्वामींचे श्री सिद्धमंगल स्तोत्र पठण करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. ज्या इच्छुकांना श्रीपाद स्वामींची विशेष उपासना करायची आहे त्यांनी आज पूर्ण दिवस रात्र ही सेवा करण्याची संधी मिळत आहे. आज पूर्ण दिवस रात्री पण चित्रा नक्षत्र आहे आणि त्यात आज सोमवार पण आहे. महादेवांची पण आपण उपासना करू शकता. श्रीपादांना किंवा स्वामी महाराजांना नैवेद्य म्हणून शिरा, दूध, भात, हलवा इत्यादी नैवेद्य दाखवावा. सिद्धमंगल स्तोत्र किंवा इतर जप स्तोत्र म्हणावेत. सिद्धमंगल स्तोत्र या व्हिडिओच्या शेवटी दिलेलं आहे, ते तुम्ही नक्की ऐकावं, म्हणावं. आपण स्वतः कोणतीही सेवा करत असताना, आपण स्वतः जेव्हा सेवा किंवा सेवा करत असताना मंत्र म्हणतो त्याचे परिणाम जास्त अधिक फलदायी असतात. व्हिडिओ बघत बघत तुम्हीसुद्धा या स्तोत्राचं पठण करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आज एकशे आठ प्रदक्षिणा, औदुंबर प्रदक्षिणा करू शकता. औदुंबर प्रदक्षिणा केल्याने भरपूर असे तुमचे प्रश्न मार्गी लागतात. दर गुरुवारी तर एकशे आठ प्रदक्षिणा तुम्ही नक्कीच मारू शकता. एकशे आठ नाही जमल्या तर अकरा तरी प्रदक्षिणा तुम्ही मारू शकता. औदुंबर म्हणजे उंबराचं झाड. आजपासून बरोबर दहा दिवसा दहाव्या दिवशी महाशिवरात्रीचा योग आहे. या दिवशी सर्वांनी उपवास करायचा आहे. हा उपवास एकादशीप्रमाणे करायचा आहे. महाशिवरात्रीच्या आधी नऊ दिवस शिवरात्री मानली जाते. हा कालावधी शिव उपासनेसाठी खूप विशेष मानला जातो. इच्छुकांनी देवघरातील भगवान शिवांच्या पिंडीवर, इच्छुकांनी म्हणण्यापेक्षा सर्वांनीच ही सेवा करावी. रुद्र किंवा शिवमहिमा स्तोत्राने जलाभिषेक करावा. इतर भगवान शिवांची सेवा करावी. एकशे आठ नामावली म्हणून पालते बेलपत्र पिंडीवर अर्पण करायचे आहे. श्री गुरुचरित्र पारायण करण्यासही चांगला कालावधी आहे. ज्यांना या कालावधीत पारायण करायचे असेल त्यांनी सोमवारी किंवा मंगळवारी प्रारंभ करावा किंवा तुम्हाला नक्कीच सोमवारी किंवा मंगळवारी प्रारंभ करता येईल. श्री स्वामी समर्थ. आजपासून नक्कीच तुम्ही रुद्र किंवा शिवमहिम, त्याचबरोबर एकशे आठ शिवाष्टोत्तर नामावली, शिवांची प्रार्थना असे छोटे मोठे उपाय नित्यसेवेमध्ये छोटे मोठे स्तोत्रही दिलेले आहेत, त्याचं नक्कीच पठण करावं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नित्यसेवाबरोबर अशा वारांनुसार सणांनुसार येणाऱ्या सेवा करा, नक्कीच तुम्हाला फलद्रूप होतील. आज नाही त्याचं फळ भेटलं तरी उद्या नक्कीच कोणत्याही सेवेचं फळ हे मिळतंच. फक्त ते जेव्हा मिळतं तेव्हा आपल्याला समजत नाही की ह्या सेवेमुळे मिळतं, त्यामुळे सेवा करत राहायचं, तुम्हाला मेवा नक्कीच मिळत राहील. आता श्रीपाद श्री स्वामी समर्थ. आज श्री पाद श्री वल्लभांचे आवडते चित्रा नक्षत्र आहे. या दिवशी श्री श्रीपाद वल्लभांना आवडणारं सिद्धमंगल स्तोत्राचं नक्कीच पठण करावं. एक एकावन्न वेळा या स्तोत्राचं पठण करावं. सिद्धमंगल स्तोत्र. श्रीमदनंद श्रीविभूषित अप्पलक्ष्मी नरसिंहराज जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंडा श्रीविजयी भव. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव. सत्यऋषीश्वरदुहितानन्द बापनाचार्यनुत श्रीचरण जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव. सावित्री काटकञ्चयन पुण्यफला भारद्वाज ऋषिगोत्रसम्भवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. दोचोपाती देवलक्ष्मीगणसङ्ख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी. पुण्यरूपिणी राजम्बासुतगर्भपुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी. सुमतीनन्दन नरहरिनन्दन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव. पीठिकापुरनित्यविहारा मधुमती दत्ता मङ्गलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड वि श्रीविजयी भव. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ.